नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
हिंदवी भारत संघाच्या वतीने उद्योग संधी शिबिराचे आयोजन. सदर उपक्रमाचे काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांच्याकडून कौतुक. सरकारने बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळावा यासाठी अनेक योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार आणि राज्य सरकार स्वतःच्या पायावर उभे राहू इच्छिणाऱ्या बेरोजगार व्यक्तीला एक लाख ते पन्नास लाख एवढ्या रकमेचे कर्ज देते. या योजनेची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचायला हवी व त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून हिंदवी भारत संघाचे संचालक सत्यवर्धनदास बैरागी यांच्या पुढाकाराने रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी उद्घाटन सोहळा आणि उद्योग संधी शिबिराचे आयोजन केले होते. सदर शिबिर शहरातील पश्चिमेला महात्मा गांधी विद्यालय सभागृहात संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या समयी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी सत्यवर्धनदास बैरागी यांच्या उपक्रमाचे कौतुक करत त्यांनी नेहमी या कार्यक्रमाला सहकार्य करणार असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
त्यांनी स्वतः स्वतः दान केलेलं आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सत्यवर्धन बैरागी आज पुढे येत आहे. अंबरनाथ शहरामध्ये रोजगार उपलब्ध करून देत आहे. रोजगार हा आपल्या परिवारामध्ये, घरामध्ये एक आर्थिक आर्थिक बाजू सांभाळण्याचे का हे जो आपल्या घरातला कर्ता पुरुष असतो तो करत असतो, त्यांच्यासाठी जी संधी निर्माण केलेली आहे त्याच्यामध्ये जात पात काही नाही आहे. लोकांना देणं हाच महंत श्यामलदादांनी बाबादादांनी जी शिकवलेली शिकवण ते तेजनारायण बाबा यांच्या आशीर्वादाने सत्यवर्धन बैरागी ही अंबरनाथ शहरासाठी उपलब्ध करून देत आहे. आम्ही काँग्रेस पार्टीतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि मी आश्वासन देतो की काँग्रेस काँग्रेस पार्टीतर्फे अंबरनाथ शहरामध्ये आम्ही कॅम्प घेऊ आणि त्यांना जे लागलेली मदत आर्थिक असू दे, श्रमदान असू दे, मी स्वतः करण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.
यावेळी आयोजकाकडून आलेल्या मान्यवरांना सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.